नमस्कार मंडळी, मी धनाज गाडी कोकणची हवा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर मंडळी, काल आम्ही गेलो मुळ्यांका, तर लाळे मुळ्यांचा कालन करणार आहोत. तर तर तुमका दाखवणार आहे. म्हणजे आता हे हाणलाव ना ते मोठे होते, गेल्या वेळा हाणलाव ना ते लहान होते. आणि लाळयेमुळे दिसाक पण मस्त दिसतात, म्हणजे रंगीत असतात, ते बघल्यावर कळात तुमका. बाकी बहुतेक जण अजून सबस्क्राईब पण नाही करत, पण सबस्क्राईब करून टाका. अजून व्हिडिओ चांगले चांगले येतले नक्कीच. बाकी व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग चालू करूया. तर मंडळी या बघा, आमच्या आहे ना पेरविणी झाडांना चिमणेन घरटो बांधल्या ना बारको. तर मंडळी हे बघा, लाळयेमुळे नदीत हाडला किती हत्ते बघा, एवढे एवढे अजून होते मॉप. आणि हे बघा मोठे मोठे काढले, थोडे हे मोठे आहेत, मोठे मोठे. आणि हे आहेत ना काय काय जरा लहानच. हे बघा शिपियेसाठी काढलंय, मोठे पण बरे आहेत. हे बघा हे रंगीत असतात लाळयेमुळे असे. हे आता आता कालवण करणार आहोत, तर तुमका दाखवते पूर्ण. हे बघा हे मस्त दिसतात एकदम. तर म्हणजे आता एका yakshipi करून घेणार आहे, म्हणजे हे असे दोन आहेत ना, तर त्याचे एक करणार आहे आणि भुतूचा मांस ठेवणार आहे. तर म्हणजे आता yakshipi करून घेऊया, आता निम्मे करूया असे. हे हे टाकायचे. हा अजून आहे हे हे बघा खाऊ केला.
चट लागले त्याला चांगलीच. झाला. तर म्हणजे हे बघा मस्तपैकी केवढं मोठं होतं बघा मुळं. बघा ते फोडूया. हे बघा जे एकासाठी दोघांसाठी काढलेलं असतं, हे एक काढून ह्याच्यात टाकायचं. हे तर मांजराक पण टाकू शकतास. आमचा अजून ना चावण नाही काय, चाटून खातात बघा. <laughs> कसा पंजो लावून खातात बघा. हाताक लावू नको. हे बघा इथं बघ आता खाल्यान. तर मंडळी ह्या बघा ही yakshipi मी केलेली आणि त्या पाना पाणी असं तर तसं ठेवायचं आणि हे उकडलेले आणि ह्या त्याचा काटवणी म्हणजे ह्या नंतर वाटप हे केल्यानंतर पाणी ह्याच्या ऐवजी ता टाकणार. तर मंडळी बघा ही वाटपाची तयारी चालू आहे. कांदो बिंदो परतून बिरतून घ्यायचो.
आवशीक सांगलंच नाही मी.
खोबरा या मग गरम केलेला ना, गरम आहे ना त्याच्यामुळे ता थंडवत ठेवायचा आणि मग वाटप काढून घ्यायचा. तर या बघा फोडणी आणि वाटप टाकून झाला फोडणी देऊन. आता हे उकडल्यामुळे बुतू टाकता, हे सेपरेट टाकता आधी.
तर मंडळी आता हे yakshipi केलेले मुळे टाकूया होतो. या पाणी तसाच ठेवू द्यायचं, म्हणजे पाणी तसाच ओतायचा, त्याच्यात उलट चव असता. तर ह्या आता मिक्स करून घेऊया मस्तपैकी, म्हणजे चटणी बिटणी त्याला चांगली लागात. शिपयेंतू गेलेली चटणी खाऊक ना मस्तच लागता. आणि ह्याच्यात तुम्ही बटाटे पण टाकू शकता, म्हणजे कमी असले ना शिपिये तर. आणि या उकडलेल्या शिपियांचा काटवणी ना ह्या पण ओतलास तरी चालता. आणि ह्या काय काय जण अशीच पण खातात, मस्त असता, चवीक लागता. टमाटो रवलेलो टाकूचो, तो पण टाकला. आणि जरा शिजला ना मग अशी कोकमा टाकायची, कोकमानी चव अजून मस्त होता, मस्तपैकी आंबट जरा. तर म्हणजे या बघा शिजता मस्तपैकी. मग कोथिंबीर असली ना मग ती पण टाकली तरी चालता, मस्त होईल, त्यांनी अधिक चव वाढता. बहुतेक शिजला ना मग थोड्या वेळानं मग मीठ टाकायचा, आपल्याला लागता तसा घरात.
बघा मस्तपैकी झाला. हे बघा शिपी मस्त लागतात एकदम. या शिपियेतून ना मस्तपैकी तर मसाला टाकलेला असतो ना त्याची चव येतं मस्तपैकी. तर घेऊया आपण.
तर मंडळी आता जेवण इलंय, मस्तपैकी झालेला कालवान. तुमका व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि शेअर करू विसरा नको. तर चला तर मग.